परिश्रमासह लाभही, बचतीसह खर्चही. स्वतःबद्दल चांगलं सांगणारे खूप लोक नेहमी भेटतील, मात्र स्वतःबद्दल जाणून घेणारे नेहमीच मोजके असतात. समोरील व्यक्तीचं दुःख समजून घेणं, त्याची सहवेदना समजून घेणं हा मिथुन राशीच्या जातकांचा मूळ स्वभाव आहे. समोरील व्यक्तीचं संपूर्ण बोलणं तुम्ही समजूतदारीने ऐकून घेता ही तुमच्यातील अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल, जी तुम्हाला या काळात सांभाळून ठेवायची आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे जातक आपल्या घरातील लोकांशी, मित्रांशी, नातेवाईकांशी अगदी मनमोकळं बोलत असतात. त्यांच्या भावना ऐकून घेऊन तुमच्या भावना मांडत असतात. तुमचा हा स्वभाव या काळात वृद्धिंगत होणार आहे. साहजिकच त्याचा अत्यंत सकारात्मक परिणाम तुमच्यावर होईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला संपन्न, समृद्ध व प्रगल्भ करणारा असा हा काळ आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या धनस्थानात लाभ अधिपती विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार लाभेश जेव्हा धनस्थानात येतो तेव्हा आलेल्या रकमेतून योग्य ती बचत होत असते. त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होतो. अर्थात लाभेश येथे निचीचा झालेला आहे, त्यामुळे एकीकडे बचत होत असताना दुसरीकडे खर्चाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. याशिवाय कुटुंबात विसंवाद होणं किंवा कधीतरी तुमच्या बोलण्यामुळे संवादाचं रूपांतर वादात होणं असा देखील विभाग इथे आहे, म्हणून या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमचे परिश्रम अधिपती रा राशी स्वामीसह षष्ठ स्थानात विराजमान आहे. अर्थात ही दोन्ही उपचय स्थानं असल्यामुळे तुमचे परिश्रमेश रविदेवांना ती स्थानं मानवतात, म्हणून त्यांची अत्यंत शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करण्याचा प्रयत्न कराल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना थोडा काळजीचा राहील, कारण तुमच्या घरातील सुखशांती थोडी विचलित होऊ शकते. कारण असताना किंवा नसताना वादविवाद निर्माण होऊ शकतात. तरीसुद्धा तुमच्या चतुर्थ स्थानावर गुरुदेवांची अमृत दृष्टी असल्यामुळे त्यातून तुम्हाला शुभ फळं प्राप्त होतील. वास्तुयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. मात्र वास्तू घेताना सर्व बाबींचा सखोल विचार करून निर्णय घ्यावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी प्रेमविवाहाचे योग निर्माण झालेले आहे. आयुष्यात जोडीदार येणं, एक चांगला मित्र भेटणं यासह विवाह ठरण्याचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग मे महिन्याच्या नंतरच निर्माण होतील ही बाब लक्षात घ्या. योग्य काळात योग्य ग्रहस्थितीत ग्रहांचा योग्य गोचर असताना विवाह ठरवला तर त्याचे शुभ परिणाम आयुष्यभर प्राप्त होतात. ग्रहांची साथ नसताना तडजोड केलेले विवाह हे नंतर त्रासदायक ठरतात. अनेक वेळा आमच्याकडे अशा केसेस येतात की चुकीच्या काळात विवाह केल्यामुळे आयुष्यात अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी केवळ विवाह जुळण्याचे योग आहेत. प्रत्यक्ष विवाहाची तारीख काढायची असेल तर या काळात कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभ काळाची प्रतीक्षा करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा काळ थोडा त्रासाचा राहील. अनारोग्य निर्माण होणं, कुटुंबातील एखाद्या समस्याच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होणं, त्यासाठी हॉस्पिटलला जावं लागणं हे विभाग इथे दिसून येत आहे. म्हणून या काळात तुम्ही स्वतःची, कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा काळ संघर्षातून यश प्राप्त करण्याचा राहील. तर व्यावसायिक जातकांसाठी परिश्रमातून, प्रवासातून यशाचा असा हा काळ आहे. थोडक्यात यश दोघांनाही मिळणार आहे. परंतु नोकरी करणाऱ्या जातकांना सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांसह बऱ्यापैकी संघर्ष करावा लागेल. ते तुम्हाला असहकार्य करू शकतात, ज्यामुळे अनेक वेळा नोकरी जाते की राहते असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल. तर व्यावसायिक जातकांना या काळात सातत्याने प्रवास करावा लागेल, खर्च देखील करावा लागेल. मात्र त्यानंतर मोठं यश मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. म्हणून ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्यस्थानात असणं अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे मागील महिन्यात तुमचे भाग्येश शनिदेव मार्गी झालेले असल्यामुळे त्यांची शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. भाग्येश तुमच्यासाठी लाभाचे दरवाजे उघडत असतात, परिश्रमाचे दरवाजे उघडत असतात, शिक्षणाचे दरवाजे उघडत असतात. त्याहीपेक्षा ते तुम्हाला शत्रूंवर मात करण्याची दिशा देखील देत असतात. या सर्व का दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. दुसरा शुभ संकेत सांगायचा झाल्यास राहू ग्रह तुमच्या दशम स्थानात विराजमान आहे. राहू दसमे दुनिया बसमे असं म्हटलं जातं. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती व्ययस्थानात गेलेले आहे. तेथून ते दोन गोष्टी करतात. एक तर व्यवसायासाठी तुमचा बऱ्यापैकी खर्च वाढतो, प्रवास वाढतो. दुसरीकडे हॉस्पिटलचे खर्च देखील दिसून येत आहे. त्यामुळे त्याचे शुभ आणि अशुभ असे दोन्ही प्रभाव तुमच्यावर होताना दिसून येत आहेत. अनेक वेळा ज्या वस्तूंची आपल्याला काहीच गरज नाही अशी वस्तू तुम्ही खरेदी कराल, नंतर तुमच्या लक्षात येईल की या वस्तूची आपल्याला खरंच गरज नव्हती, परंतु तोपर्यंत खर्च हा झालेला असेल. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती सावधगिरी बाळगली पाहिजे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती मंगळदेव धनस्थानात विराजमान आहे. त्यामुळे त्याचे अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. बऱ्यापैकी लाभ प्राप्त होणं, त्यातून योग्य ती बचत होणं हे दोन्ही विभाग इथे दिसून येत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की या महिन्यात तुमच्यासाठी खर्चाचे अनेक योग निर्माण झाले आहेत. सोबतच प्रवासाचे देखील योग निर्माण होत आहे. त्यावर तुमचा खर्च होईल, हॉस्पिटलचा खर्च आहे, व्यवसायासाठी देखील काही खर्च होताना दिसून येत आहे. किंबहुना जोडीदारावर किंवा कुटुंबावर तुमचा काही खर्च होईल. जबाबदाऱ्या पूर्ण करणं हे आवश्यकच असतं, म्हणून हा खर्च तुम्ही आनंदाने करायला हवा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील नऊ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर सहा, पंधरा आणि चोवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात महादेव, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्रसाधना, पवित्र नदीतील स्थान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. त्या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा किंवा किमान अकरा वेळा जाप करा. त्यानुसार मिथुन राशीच्या जातकांना ओम धनाय नमः हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.